सर्वांना गुड मॉर्निंग. तर आज माझ्यासाठी खूप स्पेशल डे आहे, कारण आज मी जात आहे माहेरी. तर सर्वात आधी मग मस्तपैकी सुमेधची शाळेची तयारी करून दिली. सुमेध स्कूलमध्ये गेला आणि त्यानंतर मग सगळ्यांचा स्वयंपाक बनवला. पटपट सगळं आवरून घेतलं आणि आधीच पोळ्या टाकलेल्या होत्या. त्यानंतर मस्त तव्यावरच मी आज अंडा भुर्जी बनवली आणि इकडे रस्सा भाजी बनवली. त्यानंतर मग चहा बनवला. चहा बनवल्यानंतर मग बाकीची कामे आवरायची बाकीच होती, कारण मग भांडी वगैरे घासली नाही तर तिकडून आल्यानंतर मग ते बघितल्यावर खूप जास्त कंटाळवाणं वाटतं. म्हणून मग मी भांडी वगैरे घासून घेतलं आणि मग किचन कट्टा साफ केल्याशिवाय आपण दारातून पायच बाहेर टाकू शकत नाही, कारण सगळ्यात महत्त्वाचा असतो तो किचन कट्टा. त्यानंतर मग मी मस्तपैकी किचन कट्टा क्लीन करून घेतला आणि मग मी लागली माझ्या तयारीला. आंघोळ वगैरे करून घेतली आणि नंतर मग छान अशी तयारी केली. आज बरेच दिवसानंतर मग थोडा टाईम होता आणि गावाला जायचं होतं, म्हणून थोडीशी रेडी झाली. आणि कशी दिसत आहे ते कमेंट करून सांगा मला माझी तयारी. आणि जास्त जास्त काही नाही केलेलं आहे मी, तयारी सिम्पलशीच होती. तर ड्रेस आणि तयारी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा मला. त्यानंतर मग झाली रेडी. जास्त काही सामान मला न्यायचं नव्हतं, तर फक्त टिफिनच होता, आईला काही न्यायचं होतं. आणि त्यानंतर मग रेडी झाली. आणि तुम्ही म्हणाल आता ही किचनमध्ये हिने चप्पल का बरं घातली, तर आजच मी फर्स्ट टाईम चप्पल घातली. त्यानंतर फायनली भेटली बाबा एकदाची बस. बस तर भेटली, पण मला जागाच नाही भेटली. तर आजीबाईला खूप छान जागा मिळाली, पण आजीबाईने मला म्हटलंच नाही की तू बस म्हणून. मग त्यानंतर अरे बापरे, उभं राहून राहून हाल झाले माझे. मग फायनली दोन पॅसेंजर उतरून गेले आणि नंतर मग मला भेटली जागा. आणि खरंच खूप सुकून वाटला जागा भेटल्यानंतर, कारण आज खूप जास्त गरमी होती, गरमीचं वातावरण होतं. नंतर मग मला खिडकीच्या साईडलाच छान जागा मिळाली आणि मस्तपैकी मी व्ह्यू एन्जॉय केला. आणि खरंच इतकं छान वाटत होतं की चला बाबा, आता गावजवळ आलं. त्यानंतर मग मी अमरावतीला पोहोचली आणि गर्दी बघून बापरे, माझा आणखी हाल वाढला, उतरू द्यायला तयार नव्हते. तर मग फायनली उतरली आणि मग नंतर ऑटो भेटला आणि ऑटोमध्ये बसून मग निघाली आईकडे. त्यानंतर मग ऑटोवाल्याने पण थोडासा टाइमपास केलाच केला, कारण आजकाल त्यांना सवाऱ्या मिळाल्याशिवाय ते ऑटो निघतच नाही. त्यानंतर मग फायनली निघालो आम्ही. नंतर घरी पोहोचलो. छान असं मस्त आईने जेवण बनवलेलं होतं, मस्त जेवण करून घेतलं. आणि आईकडे गेल्यानंतर जी मज्जा असते ती मज्जा मस्त एन्जॉय केली. आणि बघा, आता तुम्हाला दाखवते मी आईच्या घराच्या बाहेरचं वातावरण आहे हे. हा आहे पोर्च आणि अगदी बाहेरच आईच्या घराच्या अंगणामध्येच छान असं मंदिर आहे, हनुमानजीचं मंदिर आहे ते. आणि नेमकी मी आज तिकडे गेली आणि नेमकं त्यांचं रोड बनवणं चालू होतं, तर खूप गर्दी गर्दीच होती. बघा, ते रोड बनवणारेच आहेत जे गार्डनमध्ये बसून जेवण करत आहे. आणि भरपूर अशी झाडं आहे आईच्या अंगणामध्ये. त्यानंतर मग आईने मस्तपैकी बुट्टा भाजून घेतला आणि मस्तपैकी आम्ही तो सुद्धा एन्जॉय केला, कारण आईकडे गेल्यानंतर जी मज्जा असते ती कुठेच नसते. त्यानंतर थोडेसे फोटो क्लिक करून घेतले. त्यानंतर मग माझा भाचा आहे आणि वहिनी दादा इथेच राहतात, पण खालच्या साईडला राहतात. त्यानंतर मग तो आला, त्याने सुद्धा बुट्टा खाल्ला. फायनली घरी येण्याची वेळ झाली बाबा. कसा वेळ गेला काही माहीतच पडला नाही. आणि बाबाची तब्येत खराब होती म्हणूनच मी आज इकडे आली होती. आणि दिवसेंदिवस आता बाबाची तब्येत खूप खालावत चाललेली आहे. तर फायनली आता मी निघाली. तर जाण्याची इच्छा अजिबात होत नव्हती, पण काय करायचं बाबा, घरी यावंच लागतं. म्हणून मग आता रेडी झालेली आहे. आणि आईने मला तिकडून मस्तपैकी दोन साड्या आणि ड्रेस दिला होता, तर मग तोच होता, नाहीतर मी कोणतं सामान घेऊन गेलेली नव्हती. तर बघा आता ही मुलगी किती ॲक्टिंग करत आहे. तर ऑटोमध्ये मला मिळाली ती. तर बघा किती छोटीशी आहे, पण तिला विचारलं तू कुठे गेली होती, तर मला बोलली की मी ट्युशनला गेली होती. तर आता बघा तुम्हीच. तर असा होता माझा आजचा दिवस. त्यानंतर मग घरी पोहोचली. घरी पोहोचल्यानंतर आईने हा खाऊ दिलेला होता, तर मुलांनी मस्तपैकी खाऊ एन्जॉय केला. छान असे अनारसे बनवलेले होते आईने आणि आम्ही कोणत्याही ऋतूमध्ये अनारसे बनवतो. तर असा होता.